एके दिवशी कृष्ण आला आणि म्हणाला, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, साथ तुझी देईल, माझं वचन आहे. पण तू उदाहरण म्हणून सांग, मी आजवर ज्यांची संगत केली त्यापैकी कुणाची संगत तुला अधिक आवडली? म्हणजे तसेच नाते तुझ्या माझ्यात प्रस्थापित करेल. पुढे कृष्ण म्हणाला, अर्जुनासारखा मित्र, मार्गदर्शक, जीवनरथाचा सारथी म्हणून येऊ? मी म्हणाले, नको नको, तसा नको. कृष्ण म्हणाला, का ग? मी म्हणाले, रणांगणावर अभिमन्यू जेव्हा चक्रव्यूहात अडकून मृत्युमुखी पडला तेव्हा तू वाचवू शकला असतास, कारण तू मानव स्वरूपात जरी होतास तरी देवच होतास ना. कृष्णा, तुझ्यासाठी अशक्य असं काहीच नव्हतं रे. पुढे नाही का तू उत्तराच्या गर्भातील परीक्षिताला वाचवलंस? मग त्यावेळी अभिमन्यूला का नाही? कृष्ण म्हणाला, बर मग कुंती आत्यासोबत राहिलो तसा येऊ? मी म्हणाले, नको नको, तसा पण नको. म्हणजे फक्त दुःखात साथ देणारा, तुझा सहवास हवा म्हणून आजन्म दुःख मागणारी कुंती मला नाही रे होता येणार. मग कृष्ण हसून म्हणाला, मग राधेसारखा प्रियकर म्हणून येऊ? मी म्हणाले, राधेसारखा तर अजिबात नकोस. अर्धवट नात्याने तृप्तता लाभत नाही रे. खाष्ट सासू, द्वाड नंदेपासून वैतागून जेव्हा तुझ्या सहवासात मी रमायची तेव्हा मनात सुखाचे कारंजे फुटायचे. पण क्षणिकच, पुन्हा तोच रखरखता संसार आणि डोळ्यात तुझा विरह. कृष्ण म्हणाला, बरं मग मीराबाई सारखा? मी म्हणाले, मीराबाईला हाक दिली, अदृश्य साथ दिली, पण केवढी केवढी कठोर परीक्षा घेतलीस. नको नको, मला नाही पिता येणार विषाचा प्याला. मग कृष्ण म्हणाला, बरं बरं, रुक्मिणीसारखी साथ देऊ? मी म्हणाले, रुक्मिणीला पट्टराणीचं स्थान दिलंस, पण तिचं दुःख तिलाच ठाऊक. बायकोने नवऱ्याला चुकून दिलेल्या गरम दुधाचे वेदनामय पडसाद त्याच्या प्रियसीच्या घशात उमटून यावे म्हणजे केवढं रहस्यमय नातं तुमचं. ना संवाद ना सहवास या पलीकडची गहरी प्रीत.
पत्नी म्हणून समजून घेताना काळीज चिरलं असेल नाही तिचं? कृष्ण म्हणाला, द्रौपदीचा सखा म्हणून येऊ? मी म्हणाले, भर सभेत अपमान झाल्यावर आमंत्रणाच्या प्रतीक्षेत बसलेला तू, विवस्त्र करण्याचा डाव कोसळून पडल्यावर शेवटच्या टप्प्यात मदतीला येणारा सखा म्हणून? नको नको नकोच रे. बघितलंस कृष्णा, हे कलियुग आहे, कलियुग. इथे तुला वाचताना गोडी वाटते, पण प्रत्यक्ष आलास तर यापैकी कुणासारखाच कोणत्याच नात्यात तू वाचकांना प्रिय वाटणार नाहीस. म्हणून फक्त देव म्हणून राहा, अदृश्य स्वरूपात, देव्हाऱ्यात विग्रह रूपात, भक्ती करून घेणारा, नामस्मरणात आनंद देणारा, चैतन्य निर्माण करणारा व भक्तांना अनैतिकतेपासून दूर ठेवणारा, फक्त मनाला प्रचंड बळ देत जगण्याला उभारी देणारा माझा गोपीनाथ, माझा गोपीनाथ.